इथं आपण पहिल्यांदा मेथी ठेपल्याचा रंग आणि टेक्स्चर बघूया. ठेपले सहज मोडत आहेत. ठेपल्याचा रंग, त्याचं टेक्स्चर आणि चव तर एकदम अप्रतिम. हे ठेपले आठ दहा दिवसाच्या प्रवासासाठी एकदम उत्तम आहेत. समोरचा खाणारा याची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. ऑर्डर घेणाऱ्यांसाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. हे ठेपले बनवताना कणिक कशी मळायची आहे, त्यात कुठले कुठले मसाले घालायचे आहेत, इथंपासून थेपले कसे भाजायचे, उत्तम चवीचे थेपले तयार होण्यासाठी कोणती काळजी घ्यायची, या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, ज्याच्यामुळे हा थेपला एकदम उत्तम रिझल्ट देईल. ही थेपल्याची रेसिपी त्यांच्यासाठी आहे ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडते किंवा ज्यांना स्वतःचा फूड कॉर्नर घालायचा आहे किंवा जे व्ह्युअर्स घर बसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घेतात त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. हा थेपला आपण दहा बारा दिवसाच्या प्रवासासाठी बघणार आहे. खराब होऊ नये म्हणून थेपला बनवताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे या सुद्धा गोष्टी व्हिडिओमध्ये बघणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीच्या ठेपल्याबरोबर छुंदा खाल्ला जातो. वर्षभर टिकणारा इन्स्टंट छुंदा कसा बनवायचा याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथं मी परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अडीचशे एम एलचं कप मी वापरलेला आहे. पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि सगळं पीठ एकत्र केलेलं आहे. याच्याबरोबर मध्ये आळं करून दोन टेबलस्पून होईल इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल जरासं झाकून घेतलंय आणि वरच्या बाजूला मी इथं सुंठ पावडर, लसूण पावडर, ओवा घालायचा आहे. ओवा हातावर चोळून घालायचा आहे जेणेकरून त्याचा स्वाद जरा व्यवस्थित रिलीज होईल. भाजलेले जिऱ्याची पावडर, हळद, पिठी साखर. पिठी साखर चवीला खूप छान लागते, काळजी करू नका, ठेपले अजिबात गोड होणार नाही. धण्याची पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ, मिठाचं प्रमाण सुद्धा मी दिलेलं आहे. तीळ घातलेला आहे आणि इथं काश्मीरी मिरची पावडर घालायची नाहीये बरं का. इथं साधी नॉर्मल कमी तिखटवाली आणि कमी डार्क रंगाची मिरची पावडर आपल्याला इथं वापरायची आहे. सगळे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहे आणि जे तेल आहे ते आपल्या पिठाला दोन्ही हातांनी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. इथं सगळ्यात महत्त्वाची टीप की काश्मीरी मिरची पावडर अजिबात वापरायची नाही, त्याच्यामुळे ठेपल्याचा रंग एकदम डार्क होतो. इथं दोन्ही हातांनी पिठाला तेल व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. स्क्रीनवर बघू शकता, जर पिठाचा मुटका केला तर मुटका होतो आणि सोडला तर तो सुटतो. ही एकदम परफेक्ट आहे. आपल्याला हे अगदी असंच पाहिजे आहे. इथं पिठामध्ये कसुरी मेथी सोडून उरलेले सगळे मसाले आणि तेल एकत्र करून घेतलेलं आहे. ही कसुरी मेथी मी घरी बनवलेली आहे म्हणून हिरवीगार आहे.
कसुरी मेथीमधल्या काड्या अजिबात घ्यायच्या नाहीत. अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का बघा. टीप नंबर दोन, मसाले आणि तेल पिठाला चोळून झाल्यानंतर मी सगळ्यात शेवटी कसुरी मेथी घातलेली आहे आणि लगेचच पाणी घालून कणिक मळायला घेतलेली आहे. जर आपण आधी कसुरी मेथी घातली असती आणि जर पिठाला चोळून घेतली असती तर कसुरी मेथीचा सगळा चुरा झाला असता आणि मेथी ठेपल्याला रंग काळसर आला असता. हे पूर्ण कणिक मळण्यासाठी मला पाऊण कप पाणी लागलेलं आहे. मी अगदी ह्या ठेपल्यासाठी मिठाचं पाण्याचं सगळं प्रमाण देत आहे. कणिक मळून झाल्यानंतर सुकू नये, क्रस्ट चढू नये त्याला, म्हणून तेलाचा हात लावून झाकून ठेवलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटांनी परत एकदा आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. एक टीस्पून होईल इतकी कसुरी मेथी मी परत घेतलेली आहे आणि त्यावर अर्धा चमचा तेल टाकून ती परत आपण कणकेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही स्टेप टोटली ऑप्शनल आहे. फक्त वरच्या बाजूने कसुरी मेथीचा रंग ठेपल्यामध्ये चांगला दिसावा म्हणून मी ही स्टेप केलेली आहे. कणिक बराच वेळा चांगल्या पद्धतीने मळून घ्यायची म्हणजे मेथीचे ठेपले मऊ होण्यास मदत होते. कणिक व्यवस्थित मळून झाल्यानंतर मोठ्या लिंबाएवढे मी पेढे करून घेतलेले आहेत. पेढे करताना काठ चिरके राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. काठ गुळगुळीत असतील तर थेपले गोल लाटले जातात. एवढ्या कणकेमध्ये मी बारा पेढे करून घेतलेले आहेत. पेढे वाळू नयेत म्हणून त्याच्यावर झाकण ठेवून एक पेढा घेऊन आपण लाटायला सुरुवात करूया. टीप नंबर तीन, थेपल्याची कणिक जर चांगली मळलेली असेल तर थेपले एकसारखे लाटले जातात. टीप नंबर चार, इथं थेपल्याला लाटण्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. एक गोष्ट लक्षात आली का बघा बरं, मी पेढा फक्त डीप केलेला आहे, त्यातून कुठलंही पीठ जास्तीचं मी पोळपाटावर घेतलेलं नाही, म्हणजे फक्त आपल्याला डीप करायचं आहे. तांदळाच्या पिठामुळं थेपले हे खुसखुशीत होतात, पण जर उपलब्ध नसेल तर गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरला तरी सुद्धा चालेल. तांदळाचं पीठ हे मोदकाला वापरतो तसं बारीकच असायला हवे. जर जाडसर असेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या पद्धतीनं मेथी ठेपला लाटला तरी सुद्धा चालेल, पण भाकरीसारखा जाड नको आणि खाकऱ्यासारखा पातळ नको. फार मोठा आकार नको, फार लहान आकार नको, सारख्या जाडीचा ठेपला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जर ऑर्डरसाठी ठेपले बनवणार असाल तर एखाद्या डब्याच्या झाकणाने एकसारखे कट करून घ्यावेत. थेपल्याचा आकार हा दशमीच्या आकारा इतकाच असतो, त्यामुळं फार मोठ्या आकाराचे थेपले कधीच लाटायचे नाहीत. टीप नंबर सहा, एकदा पेढा पिठामध्ये डीप केल्यानंतर परत अजिबात पीठ लावायचं नाही. कणिक इतकी छान मळून होते किंवा ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण इतकं परफेक्ट आहे की परत पीठ लावायची गरजच भासत नाही. अजून एक गोष्ट लक्षात येते का बघा, दोन थेपले लाटून झाले पण कुठंही आपली कणिक पोळपाटाला चिकटलेली नाही. अशा तऱ्हेने मी एकसारख्या जाडीचे थेपले लाटून घेतलेत. मी जवळून दाखवते, तिळाचं प्रमाण सुद्धा एकदम परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला तीळ जास्त आवडत नसेल, कमी केला तरी सुद्धा चालेल.
पुढची टीप आणि सगळ्यात महत्त्वाची, गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची आहे. टीप नंबर सात, परफेक्ट रिझल्टसाठी नॉनस्टिक तव्यावरच थेपले भाजायचे. मध्यम आचेवर तवा गरम करून झाल्यावर तेल टाकलेलं आहे. तेल नाही घातलं, नंतर घातलं तरी सुद्धा चालेल. आणि तवा गरम झाल्यावर थेपला मी त्यामध्ये टाकलेला आहे. आता थेपला भाजण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे. इथं तेल मी चमच्यानी पूर्ण थेपल्याला अगदी व्यवस्थित लावते. कुठलाही थेपल्याचा भाग कोरडा किंवा सुका राहिलेला नाहीये. थेपला पलटी करून काठापासून सुद्धा मी तेल लावलेलं आहे. टीप नंबर आठ, तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर मी उलटणं फक्त अलगद फिरवते. उलटण्याने मी दाबत नाहीये. परफेक्ट गुलाबी रंगाचे स्पॉट आलेले आहेत. उलटण्याने दाबून जर थेपले भाजला तर थेपले सगळे कडक होतील. म्हणजे थेपला भाजण्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी मध्यम आच, तेल व्यवस्थित थेपल्याला लागणं आणि उलटणं अलगद थेपल्यावरून फिरवणं. या तीन गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना तर थेपले एकदम खुसखुशीत आणि गुलाबी रंगाचे आणि बघता क्षणी खावे असे वाटणारे तयार होतात. याच पद्धतीने मी दुसरा थेपला सुद्धा भाजून घेत आहे. टीप नंबर नऊ, थेपले असे वेताच्या किंवा बांबूच्या बुट्टीमध्ये काढायचे. याच्यामुळे याला थेपल्याला पाणी सुटत नाही आणि थेपले एकदम छान राहतात. टीप नंबर दहा, थेपल्याच्या काठाला तेल लागणं फार महत्त्वाचं आहे. जर काठ कोरडे राहिले तर थेपल्याचे काठ कडक होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं, थेपल्याचा रंग चांगला येण्यासाठी आणि सॉफ्ट होण्यासाठी नेहमी नॉनस्टिक तवाच थेपला भाजण्यासाठी वापरावा. गॅसची फ्लेम मोठी करून थेपले भाजले तर थेपल्यांना करपट वास येतो आणि जर गॅसची फ्लेम लहान केली तर थेपले वातड किंवा कडक होतात. अजून एक महत्त्वाची टीप, थेपले भाजून झाल्यानंतर बुट्टीमध्ये एकमेकावर ठेवायचे. चपाती भाकरीसारखं बुट्टीमध्ये पसरून अजिबात ठेवायचे नाही. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. थेपले पूर्ण थंड झाल्यावर डब्यामध्ये भरून ठेवावेत. थेपल्याचा रंग, तिखट मिठाचं प्रमाण आणि चवीला तर एकदम अप्रतिम. यापूर्वी मी जैन थेपल्याची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे. ही थेपल्याची रेसिपी जर जैन लोकांना करायची असेल तर त्यामधली लसूण पावडर स्किप केली तरी सुद्धा चालेल. बाकीचे मेजरमेंट आहे असे ठेवावे, उत्तम रिझल्ट मिळेल. इथं म्हणजे आठ दहा दिवसाच्या प्रवासासाठीची मेथी थेपल्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.